घेणार आहे बघा. बघा अशी सगळी भाजी टाकून घेतली मी. मुगाची डाळ ना भिजून घेतलेली बघा, थोडीशी टाकून घेते त्याच्यात आणि असं छान मिक्स करून घेणार आहे बघा. आणि बघा इथं असं मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण मी कांदा नाही टाकत भाजीमध्ये शेपूच्या. आणि मीठ टाकल्याच्या नंतर असं सगळं मिक्स करून घेऊया. आणि बघा सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा चला थोडंसं झाकण ठेवते मी, म्हणजे डाळ शिजून जाईल. आणि चला आपण झाकण ठेवून घेऊ तसं. बघा पाच मिनटं झालेले, बघू आपली भाजी. बघा कशी झाली आपली भाजी. बघा आपली डाळ पण शिजली बरं का थोडीशी, आणि भाजी पण शिजली. चला अशा थोडासा ना शेंगदाण्याचा कूट टाकून घेते बघा. मी ते शेंगदाणे कुटून ठेवलेले आहेत बघा डबा भरून, तर थोडेसे टाकून घेते मी इथे. बघा आपली शेपूची भाजी कशी झाली. मुगाची डाळ शेंगदाणे कूट कशी झाली बघा भाजी आपली छान. बघा भाजी पण छान झाली. थोडंसं पाणी आहे अजून, थोडं शिजू देऊ आपण भाजी अजून थोडी. तर कांदा नाही टाकायचा शेपूच्या भाजीमध्ये, छान होते ना बिना कांद्याची. टमाटर मिरच्या लसूण टाकायचा, शेंगदाण्याचा कूट, मुगाची डाळ, थोडं छान होते भाजी.
बघा कशी झाली आपली भाजी. थोडंसं पाणी आहे बरं का अजून. बघा झाली आता भाजी आपली मस्त झाली, छान एकदम भारी झणझणीत चणचणीत छान झाली बघा भाजी. चला आता मी करते गॅस बंद. कशी झाली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा बघा.